चावडी सांगलीचे साहेब पदाविना माशाची पाण्याबाहेर जशी तडफड होते ना, तशीच अवस्था मंत्री पदाविना छगन भुजबळांची झाली असावी. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी गेल्या आठवड्यात नागपूरला झाला. एकेकाळी राज्याचे नेतृत्व करणारा आणि कधी कधी एकाच वेळी 3-4 वजनदार मंत्री होण्याचे भाग्य लाभलेला सांगली जिल्हा यावेळी मात्र मंत्रिपदापासून वंचित राहिला. जिल्ह्यात 8 पैकी 5 आमदार महायुतीला मिळाले. महायुतीची ताकद वाढली, मात्र सत्तेची पदं शेजारच्या जिल्ह्यानं पटकावली. यावेळी साजऱ्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण करण्याचा मान परजिल्ह्याला मिळणार असे दिसत असतानाच काही विरोधक मात्र आमच्या साहेबांच्याच हस्ते यावेळचा प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण होणार असल्याचे सांगत आहेत. साहेब जरी दिल्या घरीच सुखी असल्याचे वारंवार सांगत असले तरी त्यांच्या वक्तृत्वाचा आणि कर्तृत्वाचा कायम विरोधाभास असल्याचा दाखलाही दिला जात आहे. आता जिच्यासाठी वायली राहिले तीच सासू होणार. सासूमुळे वाटणी केली आणि सासूच वाट्याला आली. पदाविना माशाची पाण्याबाहेर जशी तडफड होते तशीच अवस्था मंत्रिपदाविना छगन भुजबळांची झाली असावी. कारण गेल्या रविवारी मंत्रिमंडळाच्या विस्तारात स्थान मिळालं नाही तेव्हापासून भुजबळांची जाहीरपणे नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. आपल्यासाठी नव्हे तर ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी मंत्रिपद हवे होते वगैरे पालूपद त्यांनी लावले. फडणवीस मंत्रिमंडळात ओबीसी समाजाचे सर्वाधिक मंत्री आहेत, तरीही भुजबळ नसल्याने ओबीसी समाजाचे प्रश्न सुटू शकणार नाहीत का? हे कसे काय? नवीन रक्ताला संधी दिली पाहिजे हे प्रस्थापित नेत्यांच्या बहुधा गावीच नसावे. अजित पवारांनी मंत्रिपद नाकारल्यावर भुजबळांची चिडचिड सुरू झाली. राष्ट्रवादीने दखल घेतली नाही, त्यामुळे भाजपामध्ये प्रवेश करावा अशी मागणी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी सुरू केली. विरोधी पक्षनेतेपद मिळाले नाही म्हणून शिवसेना सोडली होती. मंत्रिपदासाठी शरद पवारांची साथ सोडली. आता भुजबळ पुन्हा नवीन घरोबा करणार का याची राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. आणि तुमच्याही काही कमेंट्स असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा किंवा काही सजेशन असलं तरीसुद्धा कमेंटमध्ये कळवू शकता. धन्यवाद.